हिंदू धर्मावर एकीकडे चोहोबाजूंनी आक्रमण होत असताना महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायांमुळे हिंदू धर्म जिवंत असल्याची भावना आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमनाचे 375वं वर्ष आहे. त्याचं औचित्य साधून कल्याणातील वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड हरिनाम सप्ताहाचं कल्याणात आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये सप्ताहाच्या दिवशी उपस्थितांशी संवाद साधताना त्यांनी ही भावना व्यक्त केली आहे. साधारणपणे 30 वर्षांपूर्वी आपण या वारकरी संप्रदायाच्या संपर्कात आलो आणि आपली संपूर्ण विचारधाराच बदलून गेली. तर उंबर्डे गाव असो, सापर्डे असो की बारावे, वारकरी संप्रदायामुळे या गावांचा विकास झाला असल्याचंही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी सांगितलंय. तर या हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांचे कीर्तन या ठिकाणी होणार आहे. या दिग्गज कीर्तनकारांच्या मुखातून ही संतवाणी ऐकण्याची सुवर्ण संधी कल्याणातील अध्यात्मप्रेमी नागरिकांनी गमावू नये असं आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केलंय. 13 ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताहात देहू येथील गाथा मंदिराचे अध्यक्ष हरिभक्त परायण गुरुवर्य पांडुरंग महाराज घुले, हरिभक्त परायण यशोधन महाराज साखरे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे, हरिभक्त परायण प्रमोद महाराज जगताप यांचं कीर्तन होणार आहे. यावेळी विधानसभा संघटक प्रभुनाथ भोईर, उपशहर प्रमुख सुनील खारूक, माजी नगरसेवक जयवंत भोईर यांच्यासह वारकरी संप्रदायातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
सुंदर ते ध्यान नंदाचे अंगुंडलिका पाठी उभे असे. असा देखना देख सांगू अक्का तुला, हो तू माझी थोडीशी गोष्ट ऐक. आणि त्याच्याबरोबर अक्का अक्कानी केळे, केळे म्हणजे थोडी, हो अक्कानी केळे, चिक्कन्ना म्हणजे अक्कानी केळे चिक्क, आणि त्याच्याबरोबर लग्न लावून टाक. सगळ्या संतांनी लग्न तुकाराम महाराजांनी लावलं, घर रिगी झाले पट्टराणी बळे, आणि त्याच्याबरोबर लग्न लाव. आणि काय सांगू.
कल्याण शहर वारकरी संप्रदायाच्या वतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या 375 जे वैकुंठ गमन आहे त्यानिमित्तानं आपण इथे हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे. दिनांक 6 तारखेपासून हा सप्ताह चालू आहे, तर 13 तारखेपर्यंत हा सप्ताह चालू असणार आहे. सकाळपासून काकड्यापासून सुरुवात होते.
गाथापारायण, भजन वगैरे सर्व हरिपाठ आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार यांची सेवा इथे आपण कल्याणकरांच्यासाठी अर्पण केलेली आहे. समस्त कल्याणकर बंधू भगिनींनी ह्या हरिनाम सप्ताहाचा म्हणजे इथे हजेरी लावून ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. ह्या सप्ताहामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण कीर्तनकार बोलवलेले आहेत ते त्या त्या क्षेत्रातील दिग्गज असल्यामुळे कल्याणकरांना एक पर्वणी आहे की ह्या दिग्गज कीर्तनकारांच्या तोंडून जी संतवाणी बाहेर पडणार आहे किंवा जी वाणी बाहेर पडणार आहे त्याचा कल्याणकरांना फार मोठा उपयोग होणार आहे. आणि एक वैकुंठ गमनाच्या 375व्या सोहळ्याची कल्याणकरांतर्फे महाराष्ट्रातील जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या सर्व शिष्यांना, त्यांच्या संप्रदायालाही आपण एक भेट त्यांना दिलेली आहे. याचा सुंदर नीटनेटकं आयोजन कल्याण शहर वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि कल्याणातील सर्व वारकरी बांधव यांच्या वतीने केलेले आहेत.